आपल्या हटके विदर्भीय शैलीमुळे सोशल मीडियावर प्र-, प्रसिद्ध असणारे नितेश कराळे गुरुजी जे आहेत ते वर्धा लोकसभा निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत. त्या दृष्टिकोनातून त्यांनी आज राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख ज्येष्ठ नेते शरद पवार यांची पुण्यातील मोदीबाग या निवासस्थानी भेट देखील घेतलेली आहे. आपल्यासोबत स्वतः कराळे गुरुजी आहेत. गुरुजी, शरद पवार साहेबांची भेट घेतली, अ, काय चर्चा झाली भेटीमध्ये?
अ, चर्चा वर्धा लोकसभा निवडणुकीबाबत झाली. वर्धा लोकसभा निवडणुकीचा आराखडा कसा राहील, तुम्ही तयारी कशी कराल, याबाबत एक पॉझिटिव्ह चर्चा झाली. आणि पवार साहेब नेहमीच या विचारसरणीचे राहिले आहे की राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठीशी एक युवकांची सेकंड लिडरशिप तयार असली पाहिजे. ठीक आहे, त्याच्यामुळे ते मला सीट देण्याच्या बाबत अ, खूप अ, इच्छुक दिसले. पण अ, ते पक्षश्रेष्ठी जयंत पाटील साहेब आणि पवार साहेब काय निर्णय घेतील तो मला मान्य राहील आणि एक अ, त्यांचा आशीर्वाद असला तर नक्कीच मला वर्धेची सीट मिळेल.
अ, वर्धा लोकसभा निवडणुकीला सामोरं जात असतानाचं तुमचं व्हिजन काय आहे? कारण तुम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून महागाई असेल, बेरोजगारी असेल यासारख्या अ, मुद्द्यांवर जे अ, लोकहिताचे मुद्दे आहेत त्याच्यावर तर बोलत असताच, मात्र निवडणुकीच्या दृष्टिकोनातनं काय मुद्दे राहतात?
अ, लोकसभेच्या दृष्टिकोनातून अनेक मुद्दे आहे मोदी सरकारचे, मग ते पेट्रोल डिझेलचे भाव असो, खताची डीएपीची बॅग असो, प्रत्येक गोष्टीवर लावलेला जीएसटी असो, ठीक आहे, मग तो एज्युकेशनवर लावलेला जीएसटी असो, अग्निवीर सारखी स्कीम असो, किंवा मग या देशाच्या शेतकऱ्याच्या हमी भावाचा जे ठीक आहे मार भाषणात ओरडू ओरडू मोदी साहेबांनी सांगितलं का अडीच पट दर करीन मी, तर हे अनेक मुद्दे आपल्याला घेऊन जाता येईल. आणि एक शेतकऱ्याचा पोरगा म्हणून शेतकऱ्याची बाजू मात्र मी ठामपणे या देशाच्या संसदेत मांडेल. मला जर पक्षानं संधी दिली तर त्याच्यामुळे शेतकरी गोरगरीब पोराचा आवाज स-, भारताच्या संसदेत बुलंद केल्याशिवाय मी राहणार नाही.
महाविकास आघाडीच्या अनेक नेत्यांच्या तुम्ही भेटी घेताय. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंची भेट घेण्यासाठी तुम्ही मातोश्रीवर गेला होता, आता शरद पवारांची भेट घेतली. काय आप म्हणजे विश्वास आहे की महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळेल?
हो, मला तरी वाटते का मला सीट मिळेल आणि एक पॉझिटिव्ह वातावरण सध्या तयार झालं आहे माझ्या मतदारसंघात. मी उभं राहत असल्यामुळे प्रत्येक लोकांनी स्वतःचे स्टेटस ठेवले आणि पूर्ण माझे स्टेटस व्हायरल केले. प्रत्येक व्हॉट्सअप ग्रुपवर माझ्याबद्दलच चर्चा होती. आणि जे दहा वर्ष प्रस्थापित आम खासदार आहे तर त्या खासदारांच्या विरोधातही सुद्धा थोडंसं वातावरण आहे, त्यांनी काही काम केलं नाही. तसेच अनेक मुद्दे पेंडिंग आहे. मग ते एम I D सीचे एकही कारखाना आणला नाही, स्वतः रेल्वे बोर्डाचे अध्यक्ष असून त्यांनी दोन रेल्वेचे पुलं अजून उभारले नाही, दहा वर्ष काम रखडत पडलं आहे. असे अनेक मुद्दे आहेत.
म्हणजे वर्ध्यामध्ये जर तुम्हाला उमेदवारी मिळाली तर पैलवान विरुद्ध गुरुजी, म्हणजेच रामदास तडस विरुद्ध नितेश कराळे गुरुजी अशी लढाई पाहायला मिळणार?
हो, मिळू शकते, मिळू शकते, नक्कीच मिळू शकते. किंवा पक्षानं जर आपल्याला चान्स दिला तर नक्कीच मिळू शकते.
जर महाविकास आघाडीकडून उमेदवारी नाही मिळाली तर तुम्ही विधान परिषद आजमावलेली आहे अपक्ष म्हणून, त्यामुळे अपक्ष म्हणून लोकसभेच्या रिंगणात उतरणार?
अजून तशी काय माझं ठरलेलं नाही, अजून तसं काही ठरलेलं नाही, पण सत्तेत असणाऱ्या मोदी सरकारच्या विरोधात महाविकास आघाडीला मी नेहमी सपोर्ट करत आलेलो आहे आणि महाविकास आघाडीतर्फे कोणालाही सीट गेली तर ठीक आहे, त्याच्याबाबत मी योग्यच निर्णय घेईल आणि मला चान्स देतील असं मला तरी वाटते. काही त्या काही बदल जर असेल तर स्थानिक लेखांनी लोकांनी एक चांगला महा महाविकास आघाडीतल्या कोणालाही जी कोणती जागा जाईल त्यांनी एक तगडा उमेदवार द्यावा, स्थानिक राजकारण विसरून जर मोदी सरकारला पाडायचं असेल तर, असं मला वाटते.
गुरुजी, अगदी शेवटचा प्रश्न, मतदारांना काय आवाहन कराल? लोकसभेचा बिगुल वाजलाय.
माझ्या मतदार मायबापाला एवढंच म्हणेन मी का एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा गोरगरिबाचा पोरगा तुमच्यासाठी उभा आहे, तुमच्यासाठी नेहमीच तुमचा आवाज त्या मोदी सरकारच्या विरोधात कोणीही उचलायला तयार नसताना ठीक आहे मी आवाज उचलून राहिलो. मला एक मी जर उभं राहिलो तर माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा, मी नेहमीच तुमच्या पाठीशी नाही तर मी सोबत उभं राहील.
नक्कीच, त्यामुळे मतदारांच्या पाठीशी आपण कायम सोबत उभे राहू, एक संधी आपल्याला मिळावी अशीच अपेक्षा जी आहे ती नितेश कराळे गुरुजी यांनी मतदारांकडून व्यक्त केलेली आहे. महाविकास आघाडीकडून आता कराळे गुरुजींना उमेदवारी मिळते का हे पाहणं जे आहे ते महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट शिवाजी साळुंकेंसह संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI, पुणे.